नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. लाडकी बहीण योजनेच्या सर्व अर्जाची जी छाननी आहे आणि वाढत्या तक्रारींच्या पार्श्वभूमीवर माजी महिला व बालकल्याण मंत्री अदिती तटकरेंची घोषणा केलेली आहे. अदिती तटकरेंनी बघूया कोणती घोषणा केलेली आहे आणि लाडक्या बहिणींना आता काय मिळणार आहे. त्या अगोदर जर आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला जी घंटी दिसते तिला सुद्धा एकदा प्रेस करा, म्हणजे व्हिडिओ मिळण्याची सूचना तुम्हाला सर्वात अगोदर येऊन पोहोचेल. विधानसभा निवडणूक निकालांना कलाटणी देणाऱ्या माजी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेलाच कलाटणी मिळणार आहे. अडीच लाखांपेक्षा जास्त वार्षिक उत्पन्न तसेच घरात चारचाकी वाहन असलेल्या महिलाही योजनेचा लाभ घेत असल्याच्या तक्रारी असून त्यामुळे आता अर्जाची छाननी केली जाणार आहे. छाननीनंतर नियमबाह्य अर्ज बाद केले जातील, अशी माहिती माजी महिला व बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी लोकसत्ताला माहिती दिलेली आहे. यामुळे पंधरा ते वीस टक्के म्हणजे पंचवीस ते पन्नास लाख महिलांना त्यांच्या लाभावर पाणी सोडावे लागण्याची शक्यता आहे. महायुती सरकारच्या शपथविधी समारंभानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीण योजना कायम राहणार असल्याचे जाहीर केले. तसेच आर्थिक नियोजनात योग्य प्रकारे सुसूत्रता आल्यानंतर वाढीव हप्ता दिला जाईल असेही त्यांनी स्पष्ट केले होते. त्याचवेळी निकषाबाहेरील महिला योजनेचा गैरफायदा घेत असल्याच्या ज्या अनेक तक्रारी आहेत त्या समोर आलेल्या आहेत, त्याची माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे अर्जाची छाननी सुरू करण्यात आली असून दोन कोटी चौतीस लाख लाभार्थींपैकी पंधरा ते वीस टक्के महिला अपात्र ठरण्याची शक्यता आहे. प्रारंभी कुटुंबातील केवळ एका महिलेसाठी असलेली ही योजना नंतर मतांच्या वाढीकरता म्हणून आपण एकवीस ते पासष्ट वय असलेल्या कुटुंबातील सर्व महिलांसाठी लागू करण्यात आली. महिलेचे बँक खाते आणि कुटुंबाचे एकूण उत्पन्न जे आहे ते अडीच लाखांपेक्षा कमी या दोन अटी प्रमुख होत्या. राज्यातील पात्र वयोगटातील चार कोटी सात लाख महिला ज्या आहेत मतदारांपैकी दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिलांनी योजनेसाठी अर्ज केले होते. राज्य सरकारने या योजनेसाठी एकूण शेहेचाळीस हजार कोटी रुपयांची तरतूद सुद्धा केली होती. निवडणूक काळामध्ये अर्ज दाखल केलेल्या तेरा लाख महिलांचे बँक खाते आधार कार्डशी जोडण्यात आले आहेत. मंत्रिमंडळ बैठकीत लवकरच लाभार्थ्यांना डिसेंबरचा हप्ता देण्याच्या प्रस्तावास मंजुरी दिली जाईल. दहा लाख रुपयांचे उत्पन्न घेणारे अनेक महिला ज्या आहेत या योजनेचा लाभ घेत असल्याचे निदर्शनास आले आहेत. खऱ्या गरजवंतांनाच रक्कम मिळावी या उद्देशाने पुढील तीन महिन्यामध्ये अर्जाची छाननी केली जाईल आणि अधिक उत्पन्न असलेल्या महिलांचे नावे योजनेतून वजा केले जातील, अशी माहिती मंत्रालयातील अधिकाऱ्यांनी दिली. लाडकी बहीण योजनेत काही गैरप्रकार झाल्याचे निदर्शनास आले आहे. विशेषतः मर्यादेपेक्षा अधिक उत्पन्न असलेल्या महिलाही योजनेचा लाभ घेत आहेत. अर्जाची आता अर्जाची जी छाननी आहे ती केली जाणार, त्यामध्ये अनियमितता आढळल्यास त्या लाभार्थ्याला बाद केले जाईल, अशा प्रकारे अदिती तटकरे माजी महिला व बालकल्याण मंत्री यांचे म्हणणे आहे. झाला एक भाग जो लाडक्या बहिणींचे उत्पन्न आणि चारचाकी वाहन वगैरे कुटुंबातील किती महिलांना या योजनेचा लाभ मिळेल हे आपण बघितलं. परंतु आता पाच निकष आहेत त्याची काटेकोरपणे पडताळणी केली जाणार आहे आणि पात्र लाभार्थ्यांनाच एक एप्रिलपासून दरमहा एकवीसशे रुपये मिळणार आहेत, अशा प्रकारे सकाळ वृत्तपत्राने सांगितलेले आहे. बघूया सविस्तर बातमी ती सुद्धा काय आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपर्यंत अर्जाची जी मुदत आहे ती होती. तीन महिन्यामध्ये अडीच कोटी अर्जांची छाननी जी आहे किंवा पडताळणी प्रभावी करणे शक्य नव्हते. त्यामुळे आता कुटुंबाचे जे वार्षिक उत्पन्न आहे, चारचाकी वाहन असेल, पाच एकरापेक्षा अधिक जमीन असेल, एकच लाभार्थी दुसऱ्या कोणत्या शासकीय योजनेचा लाभ घेते का आणि एकाच कुटुंबातील दोनपेक्षा अधिक महिलांनी अर्ज केले आहेत का, या प्रमुख पाच बाबींचा समावेश आता ची छाननी करताना होणार आहे. लोकसभा निवडणुकीनंतर महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, मुख्यमंत्री वयोश्री योजना, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना अशा योजना जाहीर केल्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांचे अर्ज मागवताना सुरुवातीला उत्पन्नाचा दाखल्यासह अन्य कागदपत्रांचे बंधन घातले, मात्र मुदतीत कागदपत्रांची पूर्तता अशक्य असल्याने ही अट काढून टाकली. त्यानंतर केवळ रेशन कार्डची अट घातली, परंतु अर्जदाराच्या कुटुंबाचे एकूण उत्पन्न किती यासह अन्य निकषांची वेळेअभावी पडताळणी होऊ शकली नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने अन्य कोणत्याही योजनांचे लाभार्थी एक कोटींपर्यंत नाही आहेत. सोलापूर जिल्ह्यातील आपण पाहतो की पावणे अकरा लाख महिलांसह राज्यातील अडीच कोटीहून अधिक महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केले. विशेष म्हणजे प्रगतिशील राज्यातील एवढ्या मोठ्या प्रमाणावर कुटुंब जे आहे ते अडीच लाखांपेक्षा कमी उत्पन्नाचे कसे, असा प्रश्नसुद्धा उपस्थित होत आहे. त्यामुळे आता लाभार्थ्यांच्या अर्जाची फेरतपासणी होऊन पात्र लाभार्थ्यांना एक एप्रिल नंतर दरमहा एकवीस रुपये मिळतील अशी सांगली जात आहे. दरवर्षी किती पैसे जे आहेत ते लागू शकतात, किती कोटींचा निधी लागू शकतो. आता अडीच कोटीहून अधिक लाभार्थ्यांना दरमहा एकवीसशे रुपये जो लाभ आहे तो देण्यासाठी शासनाला दरवर्षी छप्पन हजार कोटींचा निधी लागू शकतो. राज्याचे एकूण उत्पन्न व खर्चाचा हिशोब घातला तर एवढा निधी एकाच योजनेसाठी शक्य नसल्याची तिजोरीची स्थिती सध्या आहे. या पार्श्वभूमीवर पात्र लाभार्थ्यांनाच योजनेचा लाभ मिळावा या हेतूने अर्जाची फेरतपासणी होईल असेही वित्त मंत्रालयातील वरिष्ठ सूत्रांनी सकाळशी बोलताना सांगितले आहे. आता बघा, निकषांचे वेळेअभावी होऊ शकली नाही, पडताळणी कशी होऊ शकली नाही ते सुद्धा आपण बघूया. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज केलेल्या अर्जदाराने अर्जात भरलेली माहिती अचूक आहे का, त्यांनी स्वयं घोषणापत्र भरून दिले आहे का, अशा बाबींची पडताळणी तालुकास्तरीय समित्यांनी केली. अन्य बाबींची पडताळणी वेळेअभावी होऊ शकली नाही अशाही प्रकारे विनायक मगर तहसीलदार अक्कलकोट यांनी सांगितलेले आहे. आता पुढे आपण बघू शकतो की एक एप्रिलपासून जेव्हा हिवाळी अधिवेशन नागपूरचे होईल तेव्हा एक एप्रिलपासून दरमहा एकवीसशे रुपये होऊ शकतील, परंतु जेवढ्या महिलांनी माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे तेवढ्या सर्वच महिलांना याचा लाभ मिळणार नाही आहे. पाच अटी ज्या आहेत, निकष जे आहेत, त्या निकषांची पडताळणी होऊन अर्जाची छाननी होऊन मगच ज्या पात्र महिला आहेत त्यांनाच फक्त एकवीसशे रुपयांचा लाभ पुढील काळामध्ये मिळणार आहे, अशाही प्रकारे सांगितले जात आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, चॅनलला अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाजूला जी घंटी दिसते आहे तिला सुद्धा एकदा प्रेस करा, म्हणजे व्हिडिओ टाकल्याची सूचना, नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर येऊन पोहोचेल. पुन्हा भेटूया अशाच एका छान व्हिडिओसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.